उशीर झाला बाबा आता कामावून यायला, त्याच्यामुळे स्वयंपाक करायला चालू आहे. चपात्या पिपात्या करतोय. हे बघा तिकडे एक तवा गॅस पेटवलाय, थोडीत एक दोन टाकल्यात व भाजी ठेवली कढईत. उशीर झाला म्हणून आता चला, आता किती वेळ लागन काय होईना. आणि एवढा मोठा उंडाची उंडा तसंच आहे, घेतला आता चालू आहे, दोन तीन झाल्यात. बघू आता इथं.
बाबा आज तर बघून चालू केलं.
बघून येतात.
दुसरे कोणी खाते म्हणून चालू केलं.
तसंच वाटायलंय. स्वतःच घेऊन बसले बघून.
मस्त खायचं बघून येतं. आता भांडे भरीत असेल. बघून हे झालं की.
काय झालं बघून?
सगळं ओले आले, खदगा पडा.
हो का? पुसून पुसून.
खरडून.
जमला आता.
खरडून खरडून खदगा पडा बघा. चमचा आहे का?
जवळ तर कमीच पसार आहे.
घरचा पसारा खूप नाही. चिकन मसाला जाम.
राहू द्या ना मग, कशाला खडायले त्याला.
तेवढं घासन नका, ते जर्मन निघत असते बाबा.
हा.
जर्मन निघत असते, जी निघन ते खा ना.
हे असंच असते कधी नाही भेटल्यावर.
नाही नाही, जर्मन जायचं नाही.
निघते है ना. ह्यानेच चेतन आता.
जरा वर उचल ना. असं. कॅमेरा करून लावा आता, ही वस्तू होती म्हणा ह्याच्यात पटकन ती
दूध आहे.
दूध आहे का ताक आहे? ताकाला दूध म्हणायले आणि दुधाला ताक.
ताक ताक.
घुसन बोटात.
असं दिलं पातेलं, आता द्यावं लागेल ना उद्या त्याला घासून.
उद्या येणार आहे अजून.
रिकामं करावं लागेल ना.
कोणच येणार आहे?
संपलं. दोन्ही बसले दोन्ही. झालं आता. अरे बाबा बाबा, ह्याचं पात्र अरे बाबा, इथं लय खांबळा पडला मला टाकून.
हा.
निघत नाही बाबा. फुल भरून ठेवावं लागेल तेव्हा निघणार खरं. तांदूळ सगळं ह्याच्यात. अरे बाबा, झाला आता, चला भरलं पातेलं. हे गोळा करू का?
टोपण. अरे राम राम. वाईट काम आता.
सकाळी त्याला वांगे चिरून ठेवले का आता?
हा.
वांगे चिरून ठेवले संध्याकाळी.
वांगे नाही चिरायचे आता. सकाळी चिरायचे 4 वाजता उठून पहाट.
पाहिजे आता.
कशाला पाहिजे त्याला? ते सारखं फोन कर.
बोला बोला.
ते सारखं फोन करते मला.
काय म्हणताय?
कधी जायचं? मी म्हणलं अरे जायचंय बाबा, थांब जरा. कालच आलो म्हणलं त्याला जाऊन. जाऊ म्हणलं आता 2-4 दिवसात.
ते मला भेटला होता तर म्हणला होता लग्नाला जायचे.
लग्नाला गेलंच नाही.
गावात. नाही गेला? त्याला त्याची बायको तू गेली ठेवून सरी इथं.
हा.
बायको गेली ठेवून मग इथं.
आता त्याने बाईकला धाड होता.
बर.
ते नाही गेलं.
कुठं कामाला असं म्हणून.
तसं काहीतरी मोबाईल का काहीतरी बंद पडला त्याचा.
हा.
त्याच्यामुळे ते मला मी ह्याच गडबडीत राहिलो म्हणलं मोबाईलच्या
हा हा.
कार्डाच्या.
हम्म.
त्याच्यामुळं गेला नाही.
ते आहेत गडबड्या माणूस.